हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आहे ना, मला आता थोड्या वेळाने ऑर्डरला जायचं आहे. तर ब्रायडल ऑर्डर आहे. काल हळदीचा आणि एंगेजमेंटचा मेकअप होता आणि आज लग्नाचा आहे. तर मम्मी, मी आणि माझे स्टुडंट आम्ही सगळे जाणार आहे. आणि इकडे मी मेकअपची बॅग भरून ठेवले, कारण रात्री यायला उशीर झाला. रात्री काही वेळच नाही भेटला बॅग भरायला. तर मी मस्त बॅग भरून ठेवली आजची ज्वेलरी वगैरे. तर मला आणि माझी तयारी करायची आता. तोपर्यंत ना मम्मी बाहेरच आवरते, पाणी पण आलेलं आहे. तर मम्मी पाणी भरते, दादू आणि मम्मी. तर तोपर्यंत मी माझं आवरून घेते, मग मम्मी तिचं आवरल. माझं आहे ना आता आवरलं आहे आणि इकडे मी दादूसाठी चहा ठेवला आहे, कारण आम्हाला जायचं आहे. मग एकदा त्याला चहा करून दिला का मग तो राहील घरी चिकूजवळ. तर आता 10च मिनटात आम्हाला निघायचं आहे. 9 वाजत आले, 9ला निघणार आहे आम्ही इथून. आम्ही ना आता निघालेलो आहे ऑर्डरला. काका आले इकडं गाडी घेऊन. एक बॅग पर्स.
उठलं.
काय कशात गुतलं?
उठ ना
जाऊ दे, मरू दे, उठू दे. तुला माहिती का, सामान जर फुटलं तर किती अवघड आहे.
जोडत मोकर आहे दोन बॅग.
नाही ते
तिच्यातून देते ती आता.
बिझी बाई ती आता. बिझी होऊन.
दे पर्स.
हाय, आम्ही आलो आहे नवरीच्या मेकअपला Apeksha Game साठी.
काकांनाच काढायला होती मोठी बॅग.
मग ती बॅग त्यांनाच काढावं लागेल, ती उचलणारच नाही, लय जड आहे ते. दोन व्हॅनिट्या करावंच लागते ना आपल्याला.
हा ना.
अजिबात खूप जड झाले अगं बॅग.
कॅमेऱ्याची बॅग गाडीतच राहू दे मग.
हा, ती गाडीतच राहून द्यायची, काचावर करून पॅक.
पाठीमागून काढताय.
पाठीमागून नाही निघणार ती.
निघन निघन.
निघन का मागून?
काय?
ते बरोबर उचलतं ना,
काका नाश्ता. बस झालं, बस झालं. इकडे ना मी आता पहिले हेअरस्टाईल कंप्लीट करून घेते सायडरच्या, मग नंतर मला ब्रायडल मेकअप करायचा आहे. आणि ब्रायडलच्या चेहऱ्यावरती ना इतकी हळद होती, तर मला ना पहिले सगळी हळद ती व्यवस्थित रिमूव्ह करावं लागली मग मेकअप करायला, कारण हळद असल्यावरती ना मेकअप पण पूर्ण येलो येलो दिसतो. त्याच्यामुळे ना चेहरा एकदम क्लीन केला. मग नंतर ना आम्ही ब्रायडलची हेअरस्टाईल केली. आधी माझे स्टुडंट आहे माझ्यासोबत श्रद्धा, तर तिने आणि मी दोघींनी मिळून आहे ना पहिली हेअरस्टाईल कंप्लीट करून घेतली. मग मी ना चेहऱ्याचा मेकअप केला ब्रायडलच्या. मी मेकअप करेपर्यंत आहे ना मग तोपर्यंत मम्मीनी ना सायडरचे हेअरस्टाईल पण केल्या भरपूर.
व्हिडिओ चालू करा ना, माहित होतं. मी व्हिडिओ लावूनच ठेवला. तिकडे थरथर झालं, हिला काय उडाली.
आपण पाहिलंच नाही. आम्ही ना मस्त कुल्फी खातोय, लय ऊन लागू राहिलं आम्हाला. तिथून इथपर्यंत अनुसूया पकडून गेली.
लय पगार येते.
आता आहे ना 4 वाजले आणि ब्रायडल आहे ना अजून आली नाही दुसऱ्या लुकसाठी. पर आम्हाला कंटाळा येऊन गेला बसू बसू. काकांचं काय चालू आहे काय, नारळाच्या झाडाचं काय बन. इतका कंटाळा आलाय ना, आम्ही 1 वाजेपासून इथं बसलेलो आहे. परत इकडं ऊन आलंय, गरम पण इतकं होत आहे ना. फोटोशूटच चालू आहे त्यांचा अजून. तर आहे ना आम्ही ब्रायडलचा दुसरा लुक करून निघालो होतो घरी सप्तपदीचा आणि 5 वाजले होते आम्हाला तिथून निघायला, कारण बाहेर गेल्यावरती पूर्ण दिवस तिकडंच जातो. आम्ही आलो उसाचा रस प्यायला. हिला आवडत आवडत.
तू चेकते, तुला नाही आवडत.
एक घोट पिन फक्त.
आयुर्वेदिक राहत.
मला नाही पाहिजे. तर इकडे ना आम्ही चिकूला दिलं होतं त्यांना पाळायला. तर आम्हाला ना खूप ऑर्डर आहे आता आणि सीझन चालू आहे, आम्ही बाहेरच आहे आता कंटिन्यू. त्याच्यामुळे ना त्याला सांभाळायला पण कोणीच नाही आहे. तर त्याच्यामुळे ना आम्ही त्याला पाळायला दिलं आहे. म्हणजे आम्ही एकदम चांगलं घर बघून दिलं त्याला पाळायला, सगळी काळजी घेतीन असं. त्यांच्याकडं खूप मांजरीन ते. आपण मग त्याला द्यायच्या वेळेस मी आणि मम्मी खूप रडले, कारण त्याला इतक्या दिवस आम्ही सांभाळायला जीव लावला, त्याला आमचा ना खूप लळा लागून गेला होता. त्यांना पण नेऊशी वाटेना, आम्ही रडायला लागलो तर ते पण बोलले आता नाही नेत आम्ही. आम्हाला आहे ना बाहेर जावं लागणार आहे ऑर्डरला, त्याच्यासाठी दिलं, नाहीतर आहे ना आम्ही देणारच नव्हतो त्याला.
असं असं हा खेळायचे त्याला, खेळायचे आता. अगं बाई, खेळायचे.
काहीतरी लावून द्यायला पाहिजे होतं वरून.
आयला.
आता अस्तर शोधावं लागेल त्यांच्या अस्तर.
मग याला फॉल आणावं लागेल.
फॉल कसं लावा ग? ग्रीन हे आहे का आपल्या तिथे ग्रीन?
हां, तोच लागन.
पाय बरं.
नाही.
नाही का? मग दादूला आहे ना.
आल्या आल्या काम सुरू झालं, अर्जंट द्यायचे.
थांब, अर्जंट द्यायचे ते आताच. त्याच्यात कलर पाहिजे.
आमचा चिकू बेबी दिला आम्ही पाळायला. ऑर्डरला जायचे असले हलवायचे त्याच्यामुळं.
दीदी, एवढं कचरा त्यांका
हां, मम्मी ना आता चहा ठेवते. मी ना फ्रेश झाले आता, मस्त गार पाण्याने तोंड हात पाय धुतले, कारण दिवसभर इतकं गरम झालं ना आम्हाला.
कोणाकडं
झाडाच्या सावलीत बसलेलो होतो नारळाच्या.
येले का? मी तेच म्हणणार होते आता.
कावर आलं दाखव.
मग तू का बरं नाही माझा न्यायला दादू?
मालती गेले हो म्हणे.
ए, शाईन आहे त्याला लय बरं का.
स्प्रिंकल आहे त्याला.
मला पण बनवायचंय माझ्या फोनला.
मग दीदीच्या फोनला आणि माझ्या फोनला ग्लास टाकून आणा.
भारी.
मस्त आहे.
भारी झाला. माझा पण बनव.
दादू, तू उंच आहे ना, मला तेवढं साखरेची बरणी काढून दे.
आता आहे ना 7 वाजत आले आणि मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे, कारण ते बाहेरचं जेवण आहे तिथलं खाऊशीच नाही वाटत, त्याच्यामुळे ना भूक पण लागली आहे. आता लवकरच स्वयंपाक करून घेते मी. आणि दुपारी इतकं ऊन होतं ना, त्याच्यामुळे मला तिथं आहे ना इतकं कसं तरी होत होतं, म्हणजे डायरेक्ट मळमळ होत होती उन्हामुळे ना. आम्ही बाहेरच बसलेलो होतो सावलीमध्ये आणि रूममध्ये पण आहे ना इतकी गरम होतं, त्याच्यामुळे आम्ही बाहेर बसलो पण मला इतक्या ना त्रास झाला, मळमळ आणि ते होत होतं. मग आम्ही मस्त कुल्फीन ते खाल्लं होतं थोडंसं. आता पहिले मला आहे ना स्वयंपाक बनवावं लागेल काहीतरी मस्त. आणि मम्मी आहे ना कस्टमर करते आता. मला पण साड्यांना फॉल आणि ते लावायचे पण आहे ना, बघल आता लावण किंवा सकाळीच लावल, कारण अर्जंट द्यायचे आहे उद्या मला साड्या. आता मम्मी चालू आहे कस्टमर करायचं. आम्हाला आहे ना आता जेवण करायचं आहे. मम्मीनी ना मस्त बटाट्याची भाजी बनवली आहे, मी भात बनवला, परत शेंगदाणे चटणी पण बनवली मी. तर आता आम्ही जेवण करतो. मस्त बाजरीच्या भाकरी बनवल्या. मला एवढी नको देऊ, थोडीच दे.
बाजरी बाजरी आणि ज्वारी मिक्स आहे ती.
ते लग्नातलं जेवण जेवशीच नाही वाटत. मी तर मम्मी एवढाच डाळ भात खायले, सगळं ताटच जसं तसंच होतं माझं सगळं, म्हणजे काहीच एक सुद्धा नाही.
मी काय मी तेच केलेलं आहे बाई ते जेवणाने लय त्रास होतो त्या जेवण, तसं पोट नुसतं फुगत त्या जेवणाने.
त्याच्यामुळे लय भूक लागली मला. आणि चिकू नाही ना आता हिची मज्जा झाली घरात बसायची. तो असल्यावर येत नव्हती ती. तो आहे ना नुसता हिच्या संग खेळायला पाहायचा.
ही त्याला मारायची
ही मारायची त्याला आहे ना चिंगे. सारखी किचन जाऊ राहिली ती. हाय.
दादे का पाहती ती.